सकाळी सकाळी निखिल ऑफिसला जाण्यासाठी तयारी करत होता पूजा त्याच्यासाठी नाश्ता आणि टिफिन तयार करत होती निखिलने पूजाला आवाज दिला पूजा माझा नाश्ता तयार झाला असेल तर लवकर आणून दे पूजा म्हणाली हो हो दोनच मिनिट थांब मी तुला नाश्ता घेऊन येते तेवढ्यात फोनची रिंग वाजली पूजाने फोन, वाज फोन उचलला आणि तिकडून आवाज आला हॅलो पूजा ताई कशा आहात तुम्ही मी म्हणाले मी ठीक आहे वहिनी तू कशी आहेस वहिनी म्हणाली माझे जाऊ देत पण बाबा खूप आजारी आहेत आणि ते सारखी तुमची खूप आठवण काढत आहेत त्यांना तुम्हाला भेटायचे आहे हे ऐकून मी हातामध्ये फोन घेऊन तशीच उभी राहिले काही वेळाने तिकडूनच फोन कट झाला होता तेव्हा निखिलने मला आवाज दिला काय झाले पूजा अशी का फोन घेऊन उभी राहिली आहेस निखिलचा आवाज ऐकून मी भानावर आले मी फोन ठेवून दिला आणि खूप रडायला लागले मला रडताना पाहून निखिल माझ्यासाठी पाणी घेऊन आले आणि माझे अश्रू पुसत मला म्हणाले काय झाले पूजा अशी का रडत आहेस काहीतरी सांग कोणाचा फोन आला होता मी म्हणाले राधा वहिनीचा फोन आला होता तिने सांगितले की बाबा खूप आजारी आहेत आणि ते माझी खूप आठवण काढत आहे पूजाचे बोलणे ऐकून निखिल बाजूच्या खुर्चीवर बसले आणि म्हणाले पूजा मला सांग खरंच तुझी तिकडे जायची इच्छा आहे का तेव्हा मी खाली मान घातली ते पुढे म्हणाले हे बघ मला काही प्रॉब्लेम नाही पण मागच्या वेळेस तिथे तुझा खूप अपमान झाला त्यामुळे तुझा बी पी हाय झाला होता आणि तेव्हा तुला त्यातून बाहेर येण्यास पूर्ण एक महिना लागला होता तिथे एवढे काही घडले पण तेव्हा तुझे बाबा काहीही बोलले नव्हते तेव्हा तू तिकडे पुन्हा कधीच न जाण्याचा निर्णय घेतला होता पण तरीही तू विचार कर जर तुझी जायची इच्छा असेल तर मी लगेच तिकीट काढून आणेन असे बोलत निखिल घड्याळ्याकडे पाहत म्हणाला पूजा चल उठ मला चहा नाश्ता दे ऑफिसला जायला उशीर होतोय तेव्हा मी तोंडावरून पाणी घेतले आणि किचनमध्ये गेले काही वेळाने निखिल ऑफिसला गेले त्यानंतर मी पुन्हा राधा वहिनीला फोन लावला आणि तिला विचारले मोठी वहिनी पण येणार आहे का वहिनी म्हणाली मी तर त्यांना फोन केला आहे पण आता ठाऊक नाही त्या येणार आहेत की नाही ना पण ताई तुम्ही का येत नाहीत अहो ताई बाबांना फक्त तुम्हाला भेटायचे आहे आणि तसेही मोठ्या वहिनीने केलेलं चुकीची शिक्षा तुम्ही आम्हाला का देत आहात ताई मला सांगा आम्ही तुमचे कोणीच लागत नाही का असे राधा वहिनी रडवलेल्या आवाजात म्हणाली आता मलासुद्धा रडू यायला लागले मी म्हणाले मी येते आहे वहिनी त्यानंतर मी निखिलला फोन करून तिकीट काढायला सांगितले आणि दुसऱ्या दिवशीच मी कोल्हापूरला जायला निघाले निखिल मला स्टेशनवर सोडवायला आले होते ते स्वतः मुलांच्या परीक्षांमुळे माझ्यासोबत येऊ शकले नाही त्यांनी मला ट्रेनमध्ये बसवले आणि मला म्हणाले बाबांची काळजी घे आणि कोणाला जास्त काही बोलू नकोस तेव्हा मी म्हणाले ठीक आहे तुम्ही स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या काही मिनटातच ट्रेन निघाली मी माझी जागा पाहून अंथरून केले ट्रेन वेगाने धावायला लागली सर्व प्रवासी झोपले होते मी सुद्धा अंगावर चादर घेतली पण माझ्या डोळ्यात अजिबातच झोप नव्हती माझे मन बालपणामध्ये मा हरवून गेले बालपणीच्या सर्व गोष्टी माझ्या डोळ्यासमोर जशाच्या तशा येऊ लागल्या किती आनंदी कुटुंब होते आमचे मध्यमवर्गीय असूनही आम्ही सर्वजण खूप सुखी होतो आमच्याकडे भौतिक सुखसुविधा भलेही नव्हत्या पण आनंदाची काहीही कमी नव्हती आई बाबा आम्ही भावंड आणि आजी असे आम्ही सात जण होतो दिवसभर आजीच्या बडबडीत बडबडीसोबत आम्हा तिघांची दंगा मस्ती आई आईचे खोटे खोटे रागवणे यामुळे घर भरल्यासारखे असायचे बाबा खूप शांत असायचे किंवा असेही म्हणता येईल की त्या लिपिकाच्या नोकरीमध्ये घर कसे चालवायचे ह्या काळजीमध्ये असायचे बाबा काहीही बोलत नव्हते पण आईल्याबरोबर बाबांच्या मनातील ओळखता येत होते जर आम्ही तिघांनी कधी कोणत्याही वस्तूसाठी हट्ट केला तर बाबा आम्हाला लगेच आणून द्यायचे बाबांचे ऑफिस सात किलोमीटर लांब असूनसुद्धा ते ऑफिसला सायकलनेच जायचे आणि बसचे भाडे वाचवायचे पण तरीही संध्याकाळी ऑफिसवरून घरी येताना आमच्यासाठी खाऊ न विसरता आणायचे मोठा दादा मनोज अभ्यासात खूप हुशार होता दोन नंबरचा मयूर दादा मात्र अभ्यासात इतका हुशार नव्हता आणि सर्व धाकटी मी नेहमी काठावर पास व्हायचे त्यामुळे आई बाबांची सगळी स्वप्न सगळ्या अपेक्षा मोठ्या दादाकडूनच होत्या त्यामुळे दादाची सर्व हट्ट मान्य व्हायचे महागडे ट्युशन्स शाळेला जाण्यासाठी बस तसेच तो म्हणेल ते कपडे बूट हे सर्व बाबा त्यांनी मागितले की लगेच घेऊन यायचे आणि दादा सुद्धा आईवडिलांच्या अपेक्षांवर खरा उतरला तो शाळा कॉलेजमध्ये टॉपरच होता पण नंतर एम बी एमध्ये देखील तो टॉपरच होता पण जसं तो पुढे शिकत गेला तसे तसे आईचे दागिने कमी होत गेले आता फक्त आईकडे एक सोन्याची नथ आणि बाळी होती बाकी कान गळा आणि हातामध्ये नकली दागिने होते जेव्हा मी कधी हट्ट करून आईला विचारायचे की आई तुझी ती सोन्याची चैन कुठे गेली तेव्हा ती हसून म्हणायची मी कपाटामध्ये ठेवली आहे आणि मलाही हे खरे वाटायचे मनोज दादाला मुंबईतील एका मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजरची पोस्ट मिळाली त्या दिवशी घरी एखादा सण असल्याप्रमाणे आनंद साजरा करण्यात आला बाबांनी तर पूर्ण गल्लीला पेढे वाटले होते बाबांच्या चे चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता त्यांना जणू असे वाटत होते की आता माझा मुलगा करता झाला त्यामुळे मी निवांत राहणार मला यापुढे कशाची काळजी करायची गरज नाही दादा चांगल्या कंपनीमध्ये नोकरीला लागला म्हणून बाबांनी त्याच्या पोस्टनुसार त्याला भारीतले कपडे शूज आणि त्याच्या तिकिटाची व्यवस्था करण्यासाठी त्यांना सावकाराकडून कर्ज घ्यावे लागले दादा मुंबईला निघून गेला आणि आईबाबा त्यांच्या आत इथून पुढे चांगले दिवस येणार याची वाट पाहायला लागले एके दिवशी मी रात्री पाणी पिण्यासाठी उठले तेव्हा आईबाबांचे बोलणे ऐकून माझे डोळे पाणवले होते बाबा म्हणत होते मनोज जेव्हा पैसे पाठवेल तेव्हा सर्वात आधी आपण एक वॉशिंग मशीन घेऊयात आत तुझे वय आता झाले आहे तुझी कंबरसुद्धा खूप दुखते तरीसुद्धा तू तशीच कपडे धुवत असतेस तेव्हा आई म्हणाली नाही एवढी वॉशिंग मशीनची काही गरज नाही त्याआधी आपल्याला जे कर्ज झाले आहे ते फेडायचे आणि दुसरे म्हणजे तुमचे डोळे तपासून आधी तुमच्यासाठी चष्मा घ्यायचा आहे मला ठाऊक आहे आता तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही तुमची नजर कमजोर झाली आहे मी मनात म्हणाले दादाने लवकरात लवकर आईबाबांच्या सर्व इच्छा पूर्ण कराव्यात पण जेव्हा दादाचा पहिला पगार झाला तेव्हा त्याने पन्नास हजारामधून फक्त पाच हजार बाबांच्या अकाउंटवर जमा केले तो म्हणाला पहिल्या पगारातून त्याला आधी ऑफिसमधील लोकांना पार्टी द्यायची आहे आणि ऑफिसनुसार त्याला ब्रँडेड कपडे मोबाईल घ्यायचा आहे जेव्हा त्याचा दुसरा प्रकार झाला तेव्हा तो पी जीतून शिफ्ट होऊन मित्रांच्या फ्लॅटवर राहायला गेला तिसऱ्या पगारीला त्याने लॅपटॉप खरेदी केला मयूर बी बीकॉमच्या शेवटच्या वर्षामध्ये शिकत होता आणि मी कॉलेजमध्ये तीन वर्षात बाबा रिटायर्ड होणार होते तेव्हा त्यांना माझ्या शिक्षणासोबत माझ्या लग्नाची सुद्धा काळजी वाटायला लागली होती त्यांनी आपल्या आपल्या पूर्ण काळजीचा चिंतेचा उपाय म्हणून मनोज दादाकडे पाहिले होते आणि का पाहू नये प्रत्येक मध्यमवर्गीय कुटुंबातील आईवडिलांच्या आपल्या मुलाकडून अपेक्षा असतात पण असे काही झाले नाही दादा कधी दोन हजार कधी चार हजार रुपये द्यायचा आणि त्याची काहीतरी मजबुरी आहे असे सांगायचा त्याच्या कंपनीच्या बॉसची मुलगी सीईओ होती त्या दोघांची मैत्री झाली आणि नंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि तसेही त्याच्या बॉसलासुद्धा इतका प्रामाणिक जावई कुठे मिळाला असता मना सहा महिन्यातच साखरपुडा करायचे ठरवले तेही मुंबईतील एका मोठ्या हॉटेलमध्ये अगदी ग्रँड पद्धतीने दादाने आमच्यावर एवढे उपकार मात्र केले होते की त्याने आमची मुंबईला येण्यासाठी तिकिटे काढली आणि त्याच्या साखरपुड्यात आम्हाला घालण्यासाठी त्याच्या स्टेटसला शोभतील असे चांगले कपडेही खरेदी केले कार्यक्रमात औच औपचारिकता म्हणून त्याच्या बायकोने म्हणजे सायली वहिनीने आणि त्या तिच्या बाबांचे आमच्याबरोबर थोडेफार बोलणे झाले त्यानंतर आम्ही जे एका बाजूला खुर्चीवर बसलो तेव्हा ना मनोजदादाने आमच्याकडे पाहिले ना तो आमच्याकडे आला ना सायली वहिनी किंवा तिचे बाबा माझी आई मुलाचा साखरपुडा होत असल्याला पाहून खूप आनंदात होती पण बाबा ते मात्र आतल्या आत तुटून गेले होते कारण त्यांना ठाऊक होते एवढ्या श्रीमंत मुलीशी लग्न होणार म्हटल्यावर आता आमचा मुलगा काही आमच्याकडे येणार नाही साखरपुडा झाल्यावर लग्नही फक्त पंधरा दिवसात होते कारण त्यानंतर त्या दोघांना नवीन ब्रांच ओपन करण्यासाठी कॅनडाला जायचे होते असो आम्ही दादाचे लग्न झाले आणि परत आलो आणि तो तीन वर्षांसाठी कॅनडाला निघून गेला पण घरी आल्यानंतर धाकटा भाऊ मयूर अचानक मोठा झाल्यासारखा वागू लागला त्याने उदास झालेल्या बाबांच्या खांद्यावर हात ठेवला तो म्हणाला बाबा तुम्ही उदास होऊ नका मी आहे ना मी तुम्हा दोघांना कधीच एकटे सोडणार नाही पण तेव्हा बाबा त्याला ते काहीही म्हणाले नाही मयूरदादाने कॉलेजसोबत पार्ट टाईम जॉब करायला सुरुवात केली आणि मी एक्झामनंतर एक ला ला एका ऑफिसमध्ये कॉम्प्युटरवर बिलिंगचे काम करायला लागले दोन वर्षांनी मयूरदादाला बाबांच्या ऑफिसमध्ये क्लार्कची नोकरी मिळाली आणि माझे लग्न बाबांच्या एका मित्राच्या मुलाबरोबर म्हणजे निखिलबरोबर झाले त्यावेळेस निखिल बॅ बै, बँकेमध्ये बॅक ऑफिसला होता पण आज तो स्वतःच्या योग्यतेने आणि मेहनतीने मॅनेजर झाला आहे माझ्या लग्नाला दादा वहिनी आले नव्हते कारण तेव्हा ते, ते कॅनडामध्ये होते माझ्या लग्नानंतर एक वर्षाने मयूरदादाचे लग्न झाले तेव्हा लग्नाला मनोज दादा आला होता वहिनी आली नाही कारण तेव्हा ती प्रेग्नेंट होती माझी आई तिच्या मोठ्या सुनेची वाट पाहता पाहता मरून गेली पण सायली वहिनी एकदाही आईबाबांकडे आली नाही धाकटी वहिनी राधा खूप चांगली होती अगदी माझ्या आईप्रमाणे निखिलची ट्रान्सफर जेव्हा पुण्यात झाली तेव्हा मी पुण्याला जाताना माझे सर्व दागिने आईकडे ठेवायला दिले होते पुन्हा आल्यानंतर घेऊन जाता येतील म्हणून तेव्हा आईने ते दागिने तिच्या कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवले आणि कपाटाची चावी बाबांकडे दिली मयूरदादा आणि राधा वहिनीलासुद्धा याबद्दल ठाऊक होते दोन वर्ष असेच निघून गेले या दरम्यान मला काही माहेरी जायला जमलं नाही आणि तेव्हा मला दागिन्यांची आवश्यकताही पडली नाही पण अचानक आईचे अकस्मात निधन झाले तिच्या मृत्यूची बातमी समजल्यानंतर तेव्हा पहिल्यांदाच मोठी बहिणी आली आईचा धाववा झाल्यानंतर मी सासरी जायला निघाले तेव्हा बाबांनी माझ्या हातात कपाटाची चावी दिली आणि म्हणाले आता तू तु तुझे दागिने तु घेऊन जा, जा बाळा तेव्हा मी सुद्धा चावी घेतली आणि आईबाबांच्या खोलीमध्ये जाऊन कपाटातील लॉकर उघडायला लागले तेव्हा मोठी वहिनी आली आणि म्हणाली अरे वा आईला जाऊन अजून दहा दिवस झाले आणि मुलीच्या मनात लगेच लालच निर्माण झाली पूजा ताई असं कसं तुम्ही आईचे सर्व दागिने हडपणार ते काही ते काही नाही दागिन्यांची वाटणी समान होईल हे ऐकून मी सुद्धा चकित झाले मी म्हणाले वहिनी ठेवायला दिले होते मी आईकडे दागिने ती मोठ्या आवाजात म्हणाली हद्द झाले खोटं बोलण्याची चोर तो चोर आणि वर शिरजोर वहिनीच्या आवाजाने घरातील इतर मंडळी आली सायली वहिनी पुन्हा म्हणाली ही पूजा बाबांना फूस लावून आईचे सर्व दागिने हडप करायला निघाली आहे तेव्हा राधा वहिनी म्हणाली नाही सायलीताई पूजाताईंनी त्यांचे दागिने आईकडे ठेवायला दिले होते आईकडे तर फक्त नाकातली नत होती जी बाबांनी काढू दिली नाही तेव्हा सायली वहिनी म्हणाली हो हो तू तर तिचीच बाजू घेऊन बोलणार ना कारण ती तुला त्यातील काही दागिने देणार असेल तेव्हा मी म्हणाले वहिनी तू तु तुझी हद्द विसरायला लागली आहेस अगं तुला तिच्या पायाची धुळीची सु सरसुद्धा येणार नाही या राधावहिनीने आम्हा सर्वांना सांभाळले आहे आईबाबांची सेवा केली आहे तेही निस्वार्थपणे मी असे बोलताच लगेच मनोज दादा मोठ्या आवाजात म्हणाला तुला काही बोलायची पद्धत वगैरे आहे की नाही मोठ्यांशी असे बोलतात का एकतर चोरी करताना पकडली गेलीस आणि वरून काहीही बोलतेस असे बोलून तुला काय सिद्ध करायचे आहे दादाचे बोलणे मला काही सहन होत नव्हते निखिल आणि माझी मुले तिथेच उभी होती आणि त्यांच्यासमोर दादा मला अपमानास्पद बोलत होता मी म्हणाले अरे तू तर काही बोलूच नकोस एक नंबरचा स्वार्थी आहेस तू निदान तू तरी मला काय बरोबर किंवा काय चूक हे समजावू नकोस दादा ज्या आईवडिलांनी त्यांचे आयुष्य तुझ्या नावावर केले फक्त तुझ्यामुळे बाबा कर्जामध्ये बुडाले आईकडे एकही दागिना राहिला नाही आणि तिने तिचे दागिने तुझ्या डिग्रीवर भेट दिले त्याबदल्यात तू काय केलेस तू त्यांना तुझ्या आयुष्यात दुधात पडलेल्या माशीप्रमाणे उचलून फेकून दिले कमीत कमी जन्म देणाऱ्यांसोबत तरी न्यायाने वागला असतास तर फार बरे झाले असते दादा देवाच्या काठीला आवाज नसतो ती वेळ आल्यावर बरोबर पडते हे विसरू नकोस तू सुद्धा एका मुलाचा बाप आहेस आता माझे शब्द माझ्या तोंडात आहेत पण देव न करो उद्या उठून तुझा मुलगा सुद्धा मी पुढे अजून काही बोलणार तेवढ्यातच दादाने माझ्या कांशिलात लगावली तो दुसऱ्या गालात मारणार होता तेवढ्यातच तेस निखिलने त्याचा हात पकडला आणि म्हणाला बस करा मनोज दादा खूप सहन केले खूप ऐकून घेतले आहे तुमचे पण पना... आत पण आता जर तुम्ही यापुढे एक शब्दसुद्धा माझ्या बायकोबद्दल बोललात तर मी विसरून जाईन की तुम्ही माझ्या बायकोचे मोठे भाऊ आहात असे बोलतात मनोजदादाने माझ्या नवऱ्याची कॉलर पकडली आता मला माझ्या पतीचा होत असलेला अपमान सहन झाला नाही आणि मी दादाला जोरात धक्का दिला बाबा अंगणात बसून हे सर्व पाहत होते पण ते आई अचानक निघून गेल्यामुळे भानावर नव्हते त्यांना घरात काय चालले आहे समजत नव्हते बाबांना असे गप्प बसलेले पाहून मला खूप वाईट वाटले मयूरदादा बाहेर गेला होता म्हणून बरे झाले नाहीतर आज दोन भावांमध्ये महाभारत झाले असते मी रागाने तसेच कपाट कपाटाचे लॉकर बंद केले आणि चावी बाबांजवळ दिली आणि म्हणाले बाबा नको आहेत मला हे दागिने देऊन टाका या वहिनीला आणि यानंतर मी या घरात कधीही पाय ठेवणार नाही आजपासून मला माझे माहेर तुटले आणि मी लगेच माझ्या नवऱ्याला आणि मुलांना घेऊन स्टेशनवर निघून गेले राधावहिनी आम्हाला थांबवत होती था आणि आज हे सर्व जसेच्या तसे माझ्या डोळ्यासमोर यायला लागले होते आता या गोष्टीला चार वर्ष झाली होती मला असे वाटले बाबा आता तर जरा सावरले असतील राधावहिनीने बाबांना सांगितले असेल मी येणार आहे म्हणून बाबांनी अनेकदा मला फोनवर बोलण्याचा प्रयत्न केला पण मी तेव्हाही काही बोलले नाही मला तेव्हा माझा आणि माझ्यापेक्षा जास्त निखिलचा झालेला अपमान सतत आठवत होता आणि त्यामुळे मला खूप राग यायचा मध्यंतरी मयूरदा आणि राधावहिनी मला भेटायला पुण्यालासुद्धा आले होते त्यांनी मला खूप समजवले पण तरीही मी माहेरी गेली नाही पण आज बाबा आजारी आहेत हे ऐकल्यावर मला काही रावले नाही चहा कॉफी असा आवाज कानावर पडताच मी वर्तमानात परत आले कोल्हापूरला आले याचा अर्थ मी रात्रभर झोपले नव्हते मी उठून बसले आणि चहा घेतला सर साधारण दीड तासामध्ये घरसुद्धा आले मी माझे सामान घेऊन ट्रेनमधून उतरले तेव्हा एका तरुण मुलाने माझ्या हातातून बॅग घेतली त्याच्याबरोबर मयूरदादाची मुलगी पिहू होती तीसुद्धा चार वर्षामध्ये बरीच मोठी झाली होती ती म्हणाली हा आत्या कशी आहेस मी ठीक ठीक आहे बाळा तू कशी आहेस असे म्हणत मी तिला मिठी मारली त्यानंतर प्रश्नार्थक नजरेने मी त्या मुलाकडे पाहिले तो म्हणाला मी आर्यन पिहूचा मित्र असे बोलून त्याने मला वाकून नमस्कार केला मी सुद्धा आनंदाने त्याला आशीर्वाद दिला घरी पोचल्यानंतर सर्वात आधी मी बाबांच्या खोलीत गेले बाबा खूप कमजोर झाले होते त्यांना पाहून माझ्या डोळ्यात पाणी आले मी बाबांच्या गळ्यात पडले आणि त्यांना अनेकदा स्वारी म्हणाले ते नेहमीप्रमाणे माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवायला लागले तोपर्यंत वहिनी चहा घेऊन आली ती म्हणाली पूजाताई बाबा तुमची खूप आठवण काढत होते बरे झाले तुम्ही आलात मी वहिनीला म्हणाले वहिनी माझे मन रागाने भरले होते आता मला खूप वाईट वाटत आहे की मी का बरं नाही बोलले माझ्या बाबांशी माझे बाबा ज्यांनी त्यांचे पूर्ण आयुष्य आमच्या नावावर केले मग का दाखवलं मी एवढा राग आईबाबांना सोडून गेली मग मला का एकदाही वाटले नाही की माझे बाबा मनातून एकटे पडले असते त्यांना एक, एक मुलगी म्हणून माझी जास्त गरज आहे असा विचार तेव्हा का नाही आला माझ्या मनात मी असे बोलताना बाबांनी त्यांचा थरथरत हात माझ्या डोक्यावर ठेवला आणि अडखळत म्हणाले बाळा आता काही बोलू नकोस वहिनी म्हणाली ताई तुम्ही प्रवास करून थकल्या असाल त्यामुळे जेवण करून थोडा वेळ आराम करा मी उठले बाथरूममध्ये जाताना मला पुन्हा तो मुलगा म्हणजे आर्यन दिसला तो बाबांकडे गेला आणि बाबांच्या हाताला मालिश करायला लागला मला आश्चर्य वाटले की हा पिहूचा मित्र आहे तर मग बाबांची एवढी सेवा का करत आहे मी एवढे लक्ष दिले नाही आणि बाथरूमकडे जायला लागले पण जाताना अचानक माझा पाय मुरगळला मी पडणार तेवढ्या धावत येऊन आर्यनने मला सावरले तो म्हणाला सावकाश आत्या त्याच्या तोंडून आत्या हा शब्द ऐकून मला खूप चांगले वाटले त्याने मला आधार देऊन खुर्चीवर बसवले हो वहिनीने जेवण बनवले होते दादा वहिनी पिहू आम्ही सर्वजण जेवायला बसलो तेवढ्यात राधा वहिनीने आर्यनलासुद्धा आवाज दिला आर्यन तू सुद्धा ये तेव्हा आर्यन आला आणि म्हणाला मी आजी आजीबाबांब बो, आजोबांबरोबर जेवण करेन असे बोलून त्याने त्याचे आणि बाबांचे जेवणाचे ताट घेऊन आत गेला मी जेवता जेवता वहिनीचा चेहरा पाहायला लागले वहिनी म्हणाली ताई हा आर्यन आपल्या मनोज दादांचा मुलगा आहे खूप प्रेमळ आणि समजतदार मुलगा आहे बाबा आजारी आहेत हे त्यांना ठाऊक झाले तेव्हा दादा आणि सायली येणार होते पण तुम्ही आलात त्यामुळे ते थांबले त्यांना ते त्यांची चूक लक्षात आली होती जेव्हा भांडण झाले होते तेव्हा तुम्ही गेल्यानंतर बाबा मनोज दादा आणि सायलीताईंना खूप रागावले बाबांना तुमच्याशी बोलायचे होते पण तेव्हा तुम्ही एवढा रागत होता की कोणाची हिंमत झाली नाही तुम्हाला बोलण्याची बाबांनी अनेकदा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही बोलला नाहीत आर्यनने यासाठी त्याची खरी ओळख तुम्हाला सांगितली नाही की मनोजदा आणि सायली बहिणीमुळे तुम्ही त्यालाही दोषी समजू नये म्हणून मी, मी पाहिले तर आर्यन दरवाजाच्या मागे राहून उभा राहून सर्व काही ऐकत होता आणि त्याचे डोळे पुसत होता बहुतेक तो रडत होता मला खूप वाईट वाटले मी त्याला आवाज देऊन बोलवले तो माझ्याजवळ येऊन बसला आत्या मला तर ठाऊक नव्हते की माझे एवढे प्रेमळ काका काकू छोटी बहीण माझे प्रेमळ आजोबा आणि एवढी स्वीट ब्युटिफुल आत्या आणि तिचे कुटुंब आहे म्हणून मला लहानपणापासून आईबाबांनी कॅनडामध्ये हॉस्टेलमध्ये टाकले होते बाबांचा बिझनेस लॉसमध्ये होता त्यामुळे बाबांनी मला इंडियामध्ये काकाकडे पाठवले हो आणि इथे आल्यावर मला ठाऊक झाले की मी एवढ्या चांगल्या कुटुंबाचा मुलगा आहे काकुनी सांगितले की आर्यन तुला एक आत्यासुद्धा आहे त्यांनी मला तुमचे फोटोज दाखवले पण तुमच्याशी फोनवर बोलण्याची माझी हिंमत झाली नाही मम्मी पप्पाने सर्व सांगितले आणि त्यांची चूकसुद्धा कबूल केली आजोबा खूप सॅड होते पण आता तुम्ही आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आला आहे आत्ता एका चुकीमुळे तुम्ही आम्हा सर्वांना आयुष्यभर पनिशमेंट देणार आहात का आणि मम्मी पप्पांचे सोडा पण मी तुमचे काय बिघडवले आहे असे बोलताना त्याचे डोळे भरून आले होते माझ्या डोळ्यातही आश्रू आले होते मी त्याला जवळ घेतले आणि मिठी मारली मी म्हणाले तू तर खूप चांगलंच आहेस बाळा दुसऱ्या दिवशी बाबांची तब्येत आणखी बिघडली आर्यनने मनोज दादा आणि सायली वहिनीला फोन केला होता आणि ते लगेच आले त्यांना आलेले पाहून मी बाबांजवळ बसलेली उठायला लागले तेव्हा मनोजदादाने माझा हात पकडला तो म्हणाला तुझ्या दादाला माफ करणार नाहीच का पूजा मला सांग फक्त मोठेच लहानांना माफ करतात का कधी कधी मोठेसुद्धा चुकू शकतात तेव्हा लहानांनीसुद्धा मोठ्यांच्या चुका माफ केल्या पाहिजेत हो की नाही यावर मी काहीच बोलले नाही पण तेव्हा सायलीवाहिनीने पुढे येऊन माझे पाय धरले ती म्हणाली ताई मी तुमचा खूप अपमान केला आहे पण आता मी मनापासून तुमची माफी मागते आहे मला फक्त एकदा माफ करा पूजा ताई मला घरातल्या बऱ्याचशा गोष्टी माहीतच नव्हत्या मला वाटलं की ते दागिने सर्व आईच्या आहेत आणि तुम्ही खूपच घाई करत आहात की ते दागिने माझे आहेत म्हणून घ्यायचे म्हणून मी रागारागाने त्यावेळेस तुमच्यावर राग काढला त्यावर मनोजादा पण म्हणाला आणि मीही मलाही माहीत नव्हतं की वडिलांनी मला शिकण्यासाठी एवढं कर्ज काढलं आहे आणि आई आईचे दागिने सगळे मोडले आहेत आणि हे सर्व दागिने पूजेचे आहेत हे मला खरंच माहीत नव्हतं आणि मला वाटलं की आई गेल्यानंतर पूजा लगेचच दागिन्यांचा का असा विषय घेते म्हणून मीही तुझा अपमान केला आणि निखीलचाही पूजा आईबाबांनी माझ्यासाठी दागिने घाण ठेवले होते आणि कर्ज काढून मला शिकवलं हे मी विसरून गेलो होतो मला माफ कर पूजा तेव्हा सायली पूजाची माफी मागू लागली त्यावर पूजा उठून तिच्या गळ्यात पडली आणि म्हणाली वहिनी तुला तुझी चूक समजली यातच सर्व काही आले आम्हा दोघींना गळ्यात पडलेले बघून आर्यन आला आरी म्हणाला थँक्यू स्वीट आत्या आणि सायलीने बाबांची माफी मागितली आणि बाबांना म्हणाली की बाबा तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलं आहे आम्हाला खरंच माहिती नव्हतं की तुम्ही दागिने म्हणून मनोजचे शिक्षण केले आहे बाबा खरंच मला माफ करा मी तुमची परत माफी मागतो बाबांनी त्यांना मोठ्या मनाने माफ केले आणि बाबांनी राधा वहिनीला चावी दाखवत काही इशारा केला तेव्हा वहिनीने कपाड्याची चावी मोठ्या दादाकडे दिली दादाने लॉकर उघडून त्यातील दागिने माझ्या हातावर ठेवले आणि हात जोडले मी म्हणाले दादा हात जोडू नकोस अरे गोष्ट फक्त दागिन्यांची नाही तर माझ्या नवऱ्याच्या अपमानाची होती त्यामुळेच मला खूप राग आला होता दादा म्हणाला पूजा झाले गेले विसरून जाऊयात बहुतेक बाबांची शेवटची इच्छा हीच होती की आम्ही बहीण भावाने त्यांच्या डोळ्यासमोर एकत्र रा यावेत म्हणूनच ते भरलेल्या डोळ्यांनी आमच्याकडे पाहत होते मीही त्यांच्याकडे पाहून त्यांच्या इच्छेला मान दिला आणि मनोजदादाच्या गळ्यात पडले आणि त्याच रात्री आम्ही सर्वांनी एकत्र खूप आनंदाने जेवण वगैरे केले आणि झोपण्यासाठी निघून गेलो त्याच रात्री बाबांना अचानक हार्ट अटॅक आल्यामुळे त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं पण काही उपयोग झाला नाही हार्ट अटॅक एवढाच जोरात आला होता की त्यात बाबा वाचू शकले नाहीत आणि त्याच रात्री बाबांचा मृत्यू झाला मी निखिलला फोन करून घडलेली सर्व हकीकत सांगितली ते सुद्धा बाबांच्या अंतिम दर्शनासाठी आले त्यानंतर निखिल घरी निघून गेले मी दहाव्या दिवसापर्यंत थांबले दहाव्यानंतर मी जायला निघाले तेव्हा जाताना मनोजदादा पुन्हा माझ्या गळ्यात पडला आणि म्हणाला आता तुझ्यासाठी आणि मयूरसाठी मी बाबांच्या जागी आहे तुम्ही दोघांनी स्वतःला एकटे समजायचे नाही त्यानंतर मी आईबाबांच्या फोटोला नमस्कार केला आणि जड अंतकरणाने मी सासरी परत आले आता आमच्या नात्याची विण खूप घट्ट बसली होती तीही कधीही न तुटण्यासाठी मित्रांनो म्हणूनच सांगते रक्ताची नाती जपा त्यांना सांभाळा शेवटी तीच तुमच्या उपयोगी पडणार आहेत सर्व हेवे दावे विसरून एकमेकांना माफ करायला शिका तर मित्रांनो आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद